नमस्कार मित्रांनो, काही तासातच पंतप्रधान नरेंद्र मोदींचा अमेरिका दौरा सुरू होत आहे. आज म्हणजे 21 सप्टेंबर रोजी ते अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन यांच्या गावी विल्मिंग्टन येथे जो बायडन, जपानचे पंतप्रधान फुमिओ किशिदा आणि ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथोनी अल्बानिझी यांच्यासोबत भेटणार आहेत. क्वाड परिषद जी भारतात होणार होती ती यावर्षी होऊ शकली नाही. याचं कारण भारताचा प्रयत्न होता की 26 जानेवारीच्या आसपास ही क्वाड परिषद ठेवावी आणि त्यानिमित्ताने अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन यांना 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचं प्रमुख पाहुणं म्हणून भारतात बोलवावं. पण कल्पना नाही, अमेरिकेत त्याच वेळेला दुसरा काहीतरी कार्यक्रम होता असं कारण देऊन, हे US Congress त्यांच्या संसदेचा काहीतरी कार्यक्रम होता असं कारण देऊन जो बायडन यांनी येण्यास असमर्थता दाखवली आणि त्यामुळे भारतात क्वाड परिषद होऊ शकली नाही. कदाचित अमेरिकेतल्या काही जणांना असं वाटत असावं की जानेवारीमध्ये भारतात आलं तर एका प्रकारे नरेंद्र मोदींच्या तिसऱ्या पंतप्रधान पदाच्या उमेदवारीला अमेरिकेने आशीर्वाद दिले आहेत असं चित्र त्याच्यातून निर्माण होईल आणि अमेरिका भारताच्या राजकारणात ढवळाढवळ करते असं त्यांना दाखवायचं नव्हतं, असं कोणी म्हणत नव्हतं, पण त्यांना असं दाखवायचं नसल्यामुळे कदाचित हे झालं नसावं. अर्थात हे कारण कधी समोर आलं नाही, येणार नाही. पण त्यानंतर भारतात निवडणुका असल्यामुळे या गोष्टी होऊ शकल्या नाहीत आणि त्याच्यानंतर अमेरिकेतल्या निवडणुका आणि त्याच्यातही जो बायडन यांना धक्कादायक माघार घ्यावी लागली, त्यांना अध्यक्षपदाची दुसरी उमेदवारी संपवावी लागली आणि आपल्या जागी कमला हॅरिस यांना निर्वाचित म्हणजे त्यांचं नाव अध्यक्षपदाच्या शर्यतीत पुढे करावं लागलं. त्यामुळे ही बैठक भारतात होणं शक्य नव्हतं आणि त्यामुळे भारताने आपलं यजमानपद अमेरिकेकडे दिलं आणि आता पुढच्या वर्षी भारतात क्वाड परिषद होणार आहे. याचा अर्थ पुढच्या वर्षी अमेरिकेचे नवनिर्वाचित अध्यक्ष जे कोणी असतील, डोनाल्ड ट्रम्प किंवा कमला हॅरिस, भारतात येणार आहेत. एका प्रकारे बघायला गेलं तर नरेंद्र मोदी अमेरिकेत जाताना त्यांची शान थोडीशी कमी झाली आहे, याच्यामध्ये काही वाद नाही. कारण 282, 303वरनं 240वर भारतीय जनता पक्ष आल्यामुळे एक ती ताकद जी पूर्वी त्यांची असायची त्यात थोडं कमी आलेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. पण दुसरीकडे त्यांचे जे सहकारी आहेत, म्हणजे जो बायडन यांनी तर अध्यक्षपदाच्या शर्यतीतून माघार घेतलेली आहे आणि अमेरिकेत ते थट्टेचा विषय झालेले आहेत. आता तर कोणी त्यांची आठवणही काढत नाही, म्हणजे आत्ता अजूनही ते अध्यक्ष आहेत आणि आणखीन 3 महिने तरी ते अमेरिकेचे अध्यक्ष असणार आहेत, 4 महिने म्हणजे 18 जानेवारीपर्यंत, पण तरी कोणी त्यांना सिरियसली घेत नाही. फुमियो किशिदा यांचाही एका प्रकारे पंतप्रधानपद संपलेलं आहे, कारण त्यांचा पक्षाच्या अध्यक्षपदाच्या शर्यतीत पराभव झालेला आहे. आणि जपानमध्ये जो पक्षाचा अध्यक्ष असतो तोच जपानचा पंतप्रधान होतो असा नियम असल्यामुळे आता त्यांचं पंतप्रधानपदही आऊट घटकेचं उरलेलं आहे. नवीन निवडणुका होईपर्यंत किशिदा जपानचे पंतप्रधान असणार आहेत. अँथोनी अल्बानिसी अमेरिकेत, सॉरी, ऑस्ट्रेलियामध्ये तिथला जो कॉन्झर्वेटिव्ह पक्ष आहे त्याला सगळं ह्या कोविड आणि युद्ध आणि या सगळ्याचे परिणाम सोसावे लागले आणि त्यामुळे त्यांचा पराभव झाला. अल्बानिसी पंतप्रधान झाले, पण पंतप्रधान झाल्या झाल्याच त्यांच्याविरुद्ध याच संकटांची मालिका लागलेली आहे आणि त्यामुळे पुढच्या निवडणुका ते जिंकतील की नाही अशी परिस्थिती आहे, बहुधा ते हरतील अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळे या चारही नेत्यांमध्ये 240 जागा मिळालेले मोदीच सगळ्यात मजबूत स्थितीत आहेत, कारण ते पुढचे 4.5 वर्ष तरी देशाचं पंतप्रधान असणार आहेत आणि सुधारणांना ते रेटा देत आहेत. याच्याशिवाय संयुक्त राष्ट्रांकडून आयोजित म्हणजे UNGA कडून आयोजित एका विशेष परिषदेत मोदी भाग घेणार आहेत. समिट ऑफ the future म्हणजे उद्याचं जग कसं असेल, मग त्याच्यामध्ये वातावरणातील बदल, तंत्रज्ञान, युद्ध, अन्न सुरक्षा, तंत्रज्ञान सुरक्षा, अनेक विषय त्याच्यात चर्चेत येतील आणि त्याच्यात आघाडीचे जागतिक नेते आपलं आपलं व्हिजन शेअर करतील, आपला दृष्टिकोन लोकांसमोर मांडतील आणि त्यामुळे नरेंद्र मोदी या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. सुरुवातीला असं सांगण्यात आलं होतं की ते UNGAची जी परिषद असते त्यात ते भारताचं प्रतिनिधित्व करतील, पण आता तिथे भारताचे परराष्ट्रमंत्री डॉक्टर जयशंकर सहभागी होतील, मोदी तिथे सहभागी होणार नाहीत. न्यूयॉर्कमध्ये नरेंद्र मोदी भारतीयांच्या म्हणजे अमेरिकेतले भारतीय आणि भारतीय वंशाचे लोक म्हणजे अमेरिकन नागरिक आहेत त्यांच्या एका विशाल संमेलनास, रॅलीस संबोधित करतील. मोठं स्टेडियम आहे. अर्थात त्याच्यामध्ये नरेंद्र मोदींच्या जीवावर हल्ला म्हणजे त्यांच्यावर, नरेंद्र मोदींवर हल्ला होऊ शकतो का, त्यांच्या जीवाला धोका आहे का, हा प्रश्न उपस्थित केला जात आहे. अमेरिकेमध्ये जर माजी अध्यक्ष आणि सध्या अध्यक्षपदाचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर एक हल्ला झाला असेल, अगदी नशीब बलवत्तर म्हणून ते बचावले असतील आणि दुसरा हल्ला जवळपास झाला असेल, म्हणजे त्यांच्या फ्लोरिडाच्या निवासस्थानी गोल्फ कोर्सवर जर तो हल्लेखोर बंदूक घेऊन दबा धरून बसला होता, जर अमेरिकेच्याच देशात त्यांचेच अध्यक्ष सुरक्षित नाहीत तर मग दुसऱ्या देशाचे पंतप्रधान, कारण एरवी अशा प्रकारची सुरक्षा व्यवस्था जी भारतात असते ती भारतीय नेत्यांना अमेरिकेत मिळतेच असं नाही. पण असं म्हणतात की या दौऱ्यासाठी पंतप्रधानांचा सुरक्षा पुरवणारा स्पेशल प्रोटेक्शन ग्रुप आणि अमेरिकेचे सुरक्षा यंत्रणा एकत्र काम करत आहेत, कारण एवढ्या मोठ्या रॅलीमध्ये आणि अमेरिकेत ज्या प्रकारे कोणी बंदूक बाळगू शकतो, घेऊन येऊ शकतो, अर्थात इंडोर स्टेडियममध्ये हल्ला करणं अवघड असतं, पण शेवटी अमेरिकेत काय चाललंय हे कोणी सांगू शकत नाही. या ट्रम्प विरुद्ध झालेल्या हल्ल्यातही सुरक्षा यंत्रणांचा गलथानपणाही याला कारणीभूत होताच आणि त्यामुळे खलिस्तानवाद्यांकडनं मोदींवर हल्ला होऊ शकतो का अशी भीती व्यक्त केलेली आहे. दुसरी चर्चा याच्यामध्ये होती, मला वाटत नाही त्याच्यात काही तथ्य आहे की याच्यामध्ये मोदींना त्यांच्याविरुद्ध वॉरंट काढलं जाणं, अजित डोवाल यांच्याविरुद्ध वॉरंट काढलं जाणं, अशा प्रकारची वॉरंट अमेरिकेची स्थानिक कोर्ट काढतात, पण त्याला काही गांभीर्याने घ्यायची गरज नाही. अमेरिका आपल्याच देशात अशा प्रकारची बेइज्जती होऊ देणार नाही. अशा प्रकारचं कोणीतरी शीख ॲक्टिव्हिस्टने अशा प्रकारचं हे केलं तरी प्रत्यक्षात त्यांना अटक केली जाणं याला काही मला वाटत नाही, याच्याबद्दल चर्चाही करायला काही फारसं त्याच्यामध्ये गरज आहे असं मला वाटत नाही. आणि त्यामुळे हे तीन एंगेजमेंट आणि याच्याशिवाय अमेरिकेतले आघाडीचे उद्योजक आणि अनेक देशांचे नेते, म्हणजे याच्यामध्ये अर्जेंटिनाचे हेवियर मिलेई यांचं नाव आहे, पण अनेक देशांचे नेते त्यांना पंतप्रधान तिकडे भेटू शकतात. कदाचित बांगलादेशच्या मोहम्मद युनुस यांनाही तिकडे भेटू शकतात, पण त्याच्याबद्दल मला असं वाटतं उद्या परवा, कारण हा 3 दिवसाचा दौरा आहे, आजचा पहिला दिवस आहे आणि त्यामुळे त्याच्याबद्दल तेव्हा त्या भेटी झाल्यावर बोलणं अधिक योग्य होईल. सांगायचा मुद्दा हा की भारताला अमेरिकेकडनं काय गिफ्ट मिळणार, याचं कारण म्हणजे जो बायडन कसेही असले तरी 50 वर्ष राजकारणात आहेत, म्हणजे ते आणि शरद पवार बहुतेक एकाच वाटेवर आहेत. अर्थात शरद पवारांची तब्येत जो बायडन यांच्यापेक्षा अधिक चांगली दिसते, पण 50 वर्ष त्यांनी राजकारणात काढलेली आहेत. आणि जरी वैचारिक मतभेद असले नसले तरी अमेरिकेच्या राजकीय पिढीमध्ये ज्याला मॅच्युअर पॉलिटिक्स म्हणतात, ज्याला दूरदर्शी आणि ज्याला प्रगल्भ राजकारण म्हणतात, असं करणारे पूर्वी कुठल्याही पक्षात असो तरी परराष्ट्र धोरणाच्या बाबतीत ज्याला समजतं अशा प्रकारच्या नेत्यांमध्ये जो बायडन आहेत, तसेच शरद पवारही आहेत. अमेरिकेचं पुढचं नेतृत्व जर कमला हॅरिस यांच्या हातात गेलं तर कमला हॅरिस म्हणजे मला कशातलं काहीच कळत नाही अशा प्रकारचं नेतृत्व आहे, म्हणजे तुम्ही समजून जाऊ शकता काय परिस्थिती येते. कारण त्यांना कधी म्हणजे त्या अमेरिकेच्या बाहेरही फार गेल्या नव्हत्या, आंतरराष्ट्रीय राजकारणातलंही त्यांना फारसं कळत नाही. अर्थात अमेरिकेचा अध्यक्ष झाल्यावर अनेक गोष्टी कळायला लागतात, ती गोष्ट वेगळी, पण त्यांच्याकडे असा काही खूप मोठा अनुभव नाही आहे. त्यांच्याकडे मी कॅलिफोर्नियाचे अटर्नी असताना काय केलं होतं आणि असं काहीतरी त्यांचं आहे, म्हणजे आपल्यासारखीच परिस्थिती आहे इकडेसारखी, नावं न घेता. पण सांगायची गोष्ट ही की जर डोनाल्ड ट्रम्प निवडून आले तरी देखील एक गोष्ट मात्र थोडीशी भारताला प्रभावित करू शकते, कारण जो बायडन असो किंवा अमेरिकेचे पूर्वीचे अध्यक्ष जॉर्ज बुश असो किंवा हे सगळे होते, हे एक आंतरराष्ट्रीय व्यवस्था मानणारे, ज्याला मल्टीलॅटरल इन्स्टिट्यूशन्स म्हणतील, हे सगळे मानणारे हे नेते होते. याच्यामध्ये संयुक्त राष्ट्र असतील, वेगवेगळे गट असतील, क्वाड असतील. ट्रम्प तुलनेने म्हणजे कमला हॅरिसपेक्षा परराष्ट्र धोरणाच्या बाबतीत अधिक प्रगल्भ असले, त्यांनी जगभर भ्रमंती केली असली, 4 वर्ष अध्यक्षपदाचा अनुभव असला तरी त्यांचा दृष्टिकोन माय वे ऑर हायवे आहे. त्यांच्या पहिल्या टर्ममध्ये हा दृष्टिकोन भारतासाठी फलदायी ठरला असला तरी ज्याला क्वाडसारखी संस्था असतील की भारत, जपान, ऑस्ट्रेलिया आणि अमेरिका मिळून एकत्र काहीतरी करणं किंवा भारत, इस्रायल, संयुक्त अरब अमिराती आणि अमेरिका मिळून काहीतरी करणं, अशा प्रकारच्या मल्टीलॅटरल एंगेजमेंटमध्ये डोनाल्ड ट्रम्प कितपत यशस्वी होतील किंवा त्यांचा कितपत या सगळ्या गोष्टींना पाठिंबा आहे याच्याबद्दल काही सांगता येत नाही. सांगायचा मुद्दा हा की जो बायडन अमेरिकेच्या अध्यक्षपदाचे शेवटचे 3-4 महिने असताना त्यांच्याकडनं पदरी काहीतरी पाडून घेण्याची ही चांगली संधी आहे, कारण भारत अमेरिका संबंध बळकट होण्यासाठी त्याची सुरुवात डोनाल्ड ट्रम्प, त्याच्या आधी बराक ओबामा यांच्या, अगदी जॉर्ज डब्ल्यू बुश, प्रत्येकाच्या काळात काहीतरी झाली, पण एक स्थित्यंतर आलं ते डोनाल्ड ट्रम्प यांच्या काळात आलं, कारण त्यांनी चीनबद्दल एक भूमिका घेतली आणि जो बायडन यांनी चीनबाबतचं धोरण ते पुढे चालू ठेवलं आणि त्याच्यात त्यांनी एक मल्टीलॅटरल एंगेजमेंटचा मुद्दा त्याच्यामध्ये जो बायडन यांनी आणला आणि त्यामुळे हे जर क्वाड असेल किंवा अन्य जे मल्टीलॅटरल एंगेजमेंटचे मुद्दे असतील ते जर पुढे घेऊन जायचे असतील तर त्याला आणखीन एका नवीन उंचीवर नेलं पाहिजे, जे अमेरिकेचे पुढचं अध्यक्ष कोणी झालं तरी त्यांना ते चटकन बदलता येणार नाही. आणि त्यामुळे जो बायडन यांच्याकडनं एक तुम्ही आता राजकारणातनं निवृत्त होताय, तुम्ही अध्यक्षपदावरनं निवृत्त होताय, तर जाता जाता तुम्ही काय गिफ्ट देणार, काय भेट देणार आणि तुम्ही इतिहासात स्वतःची काय नोंद करणार, हा मुद्दा जर मोदींनी त्यांच्याकडे मांडला तर भारताला एक चांगली भेट मिळू शकेल. अमेरिकेतल्या उद्योगधंद्यांकडनंही भारताच्या बाबतीत कोणत्या घोषणा केल्या जातात ते याच्यामध्ये समजणार आहे. भारताकडनं हा जो निवडणुकातला ढवळाढवळीचा मुद्दा आहे, राहुल गांधींना अमेरिकेत ज्या प्रकारे एक प्रोत्साहन मिळालं फुटीरतावादी गटांकडनं वगैरे, हेही मुद्दे आहेत, पण ते बंद खोलीच्या आतमध्ये चर्चा करण्यासारखे आहेत, त्याची वाच्यता सार्वजनिक ठिकाणी होणार नाही. पण या सगळ्या गोष्टींची चर्चा करण्यासाठी नरेंद्र मोदी अमेरिकेत जात आहेत. आपलं सगळ्यांचं या दौऱ्याकडे लक्ष असायला पाहिजे, कारण पुढची 4.5 वर्ष भारत अमेरिका कोणत्या दिशेने जाणार आहेत त्याची सुरुवात तिसऱ्या टर्ममधल्या भारत अमेरिका संबंधांची सुरुवात या दौऱ्यामुळे होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.